राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चव मध्ये. मंडळी, आज तुमच्या वहिनीने बघा गवत घेतलंय, गवत भाजीसाठी. गवताची कुठे भाजी असते का, पण आघाडा घेतलाय. आघाडा ज्याला काटे येतात बघा बारीक बारीक, ज्याला काय म्हणतात रे, असे बारीक असे कपड्याला चिटकतात ते काटे. तर हा आघाडा आहे आणि आज बनवायची आघाड्याची भाजी. तुमच्या वहिनीने बऱ्याच दिवसापासून प्लॅन केला होता, पाऊस झाल्यापासून आम्ही शेतामध्ये येणार होतो आघाडा घ्यायला, आणि आज घेतला आघाडा. हे बघा, गवताची भाजी खायची आज मंडळी. तर मंडळी गवतच पण एवढं आयुर्वेदिक आहे, नाद नाही करायचा नाद, खरंच लय भारी आहे. तर मंडळी ही जी भाजी आहे ना, भाजी एवढी आयुर्वेदिक आहे, खूप फायदा होतो या भाजीचा. आपला नेहमीचा त्रासच कमी होणार आहे मंडळी. तुम्हाला गवत वाटत असेल, मलाही गवत वाटलं, परंतु गवत नाही आहे, हे एक आपल्यासाठी वरदान आहे, वरदान. आणि आज करायची आपल्याला आघाडीची भाजी, आणि आघाडीचा काय फायदा आहे ते आहे का तुमच्या वहिनीकडून.
तर आपलं कंबर दुखत असेल तर ह्याने आपले कंबरदुखीचा त्रास कमी होतो. तसेच आपले हाड जे ते हे होतात,
मंडळी, कंबरदुखी तर सगळ्यालाच असते आहे का नाही? म्हणजे थोडक्यात काय आहे की हाडाचा आजार बरा होतो. हाडं कोणचे बी असू दे, आता कमरालाच हाडे का आपल्या नाही, चाळे असतील, गुडघे असतील, पाया असतील, मणका असेल, म्हणजे हाडाचे आजार जेवढे बी आहेत ते सगळे नायनाट होते.
मणका सगळे या भाजीने
मंडळी, तुम्हाला वाटत असेल की आज आम्ही गवताची भाजी करायला लागलो, परंतु मंडळी हे गवत नाहीये, आयुर्वेदिक खूप महत्व असलेली भाजी आहे आणि ही शेतकऱ्याच्या बांधावर सहज उपलब्ध होती. ते बघा आपल्या बांधावरच आघाडा म्हणते त्याला, आघाडा.
हे बघा
आणि आघाडा आघाडीवरच असतो कधी, सगळ्या गवतामध्ये लवकर वाढतो हा.
लवकर वाढ.
आणि आघाडा आहे ना, खूप आयुर्वेदिक महत्व असतं या, आणि याची भाजी पूर्वज खायची आपले. किती घ्यायची भाजी आपल्याला?
बरेच दिवस अशा दोन चार जुड्या, एवढ्या अशा चार जुड्या, एक झाली आता अजून दोन दोन तीन दिवस.
तर मंडळी, भाजी शोधण्यासाठी आम्ही सगळं रान पालथं घातलेलं आहे, परंतु भाजीच आणलेली आहे. तर रेसिपी करणं एवढं सोपं नाही तुम्हाला सांगतो. गावरान आणि गावाकडची रेसिपी करायचे म्हटलं की त्याच्या मागे मेहनत पण भरपूर आहे.
तर आज आपल्याला करायची आहे आगाड्याची भाजी. तर भाजीसाठी काय काय साहित्य घेतलंय ते मी दाखवते तुम्हाला. तर ही भाजी आणली आपण शेतातून. आता ही भाजी आपण निसून घेतो. तर भाजीसाठी साहित्य हे बघा, आपण एवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्या, आता थोडेसे शेंगदाणे घेतले, तर ही डाळ घेतली आपण भिजून, हरभऱ्याची डाळ आहे. ह्या डाळे हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळ पण घालू शकता. आणि हे लसूण घेतलाय, लसूण आपण सोलून घेतलेला आहे. तर आता आपण सगळ्यात अगोदर ही भाजी निसून घेऊ. पुढचे शेंडे शेंडे घ्यायचे असे भाजीचे.
या भाजी मी अगोदरच निसून घेतलेली थोडीशी.
खूप दिवस झालं होतं मंडळी आम्हाला ही भाजी करायची होती, परंतु काय झालं, पाऊस नव्हता आणि पावसाळ्यात जास्त उगती ही भाजी.
तर ही भाजी आपली निसून घ्यायची झाली. आता ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची. हे बघा, अशी चोळून घ्यायची छान. बघा, ह्याला माती निघते खाली. ही भाजी आपल्याला अशी दोन पाण्याने धुवून घ्यायची. कढईत ओतून घ्यायची. अजून एका पाण्याने आपण ही भाजी धुवून घेऊ.
काय होतं मंडळी, ही जरा बांधावरली शेतातली ग उगलेली भाजी असते, रानभाजी शेवटी बोलून चालून, त्यामुळे हिला जरा चांगलं धुतलं पाहिजे नाही का.
ही कोणतीही भाजी असली तरी चांगली धुवून घ्यायची. करण्याच्या अगोदर भाजी चांगली धुवून घ्यायची. तर हे बघा, आता आपण दोन पाण्याने भाजी चांगली धुवून घेतलेली आहे. आता आपण चूल पेटून घेऊ.
सगळीकडं पाळी पेरणी सुरू आहे बघा.
पेटायची. आता आपण चूल पेटून घेतो. खूप वारं सुटलेलं आहे, चूल पेटायची जरशी मुश्किलच आहे.
आणि फायनली तुमच्या वहिनीने चूल पेटवलेली आहे.
बघा, चूल पेटलेली आहे. आता आपण कढई याच्यात मांडून घेतो. तर चूल पेटलेली आहे. आता हे बघा, शेतात आपण विळी किंवा चाकू आणलेला नाही, त्याच्यासाठी आपल्याला एक जुगाड केलंय. लसूण चिरून घेते मी. हे बघा, असं बारीक चिरून घ्यायचं आहे. फोडणीला आपल्याला लसूण घालायचा आहे असा, त्याच्यामुळं लसूण आपण बारीक चिरून घेऊ.
वारं सुटल्या आधी वाटलं चूल पेटणार नाही, पण चूल छान पेटली बरं का. कढई पण गरम व्हायला ठेवली इकडं.
तर कढई गरम झाली. आता आपण तेल ओतून घेऊ अगोदर. आता तेल टाकलंय मी. तेल थोडंसं आपल्याला गरम होऊन द्यायचंय. तेल आपलं गरम झालंय, त्याच्यात आपल्याला मोहरी टाकायची. बघा, थोडेसे जिरे टाकून घेऊ तो फोडणीला. हा लसूण आहे आपण बारीक चिरून घेतलेला, लसूण टाकून घेऊ.
हे सगळं आपल्याला छान असं लालसर होऊन द्यायचंय. लसूण टाकलाय, लसूण आपल्याला चांगला लालसर होऊस तर चांगला तळून घ्यायचाय. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची. लसूण लालसर झालाय चांगला. आता आपल्याला ही भाजी याच्यात टाकून घ्यायची. सगळी भाजी आपल्याला ह्याच्यावर ठेवून घ्यायची. ही भाजी शिजून एकदम थोडी होती बघा. तर बघा याच्यात आपल्याला पाणी घालायचं नाही. ही भाजी मिठाच्या पाण्याने शिजती. ही भाजी आपल्याला अशी परतू परतू घ्यायची. आता या भाजीत आपल्याला ही भिजलेली डाळ टाकून घ्यायची. डाळ टाकली मी. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. हे बघा चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकून ही भाजी आपल्याला अशी सगळी मिक्स करून घ्यायची. बघा मिठाने या भाजीला पाणी सुटतंय बघा. या भाजीला आता पाणी सुटायला लागलंय.
तिकडं भाजीला पाणी सुटलंय आणि इकडं माझ्या जिभेला पाणी सुटलंय मंडळी. एकदम खमंग असा वास सुटलेला आहे. आणि सोबत खायला भाकरी आणल्यात का
भाकरी नाही आणल्या, पीठ आणलेलं आहे आपल्याला भाकरी करायची आता. तर ही भाजी आपल्याला अशीच पाच मिनिटं शिजून घ्यायची आणि भाजी शिजूस तर आपण हे मिरच्या आणि शेंगदाणे कुटून घेऊ. तर या मिरच्या आपल्याला निसून घ्यायच्या. आता मिरच्या आणि शेंगदाणे एकत्र आपल्याला कुटून घ्यायचे. आपल्याला या आबडधोबडच कुटून घ्यायचंय, जास्त बारीक नाही करायचं.
मंडळी? पाऊस येण्याची शक्यता आहे बरं का, वारा पण सुटलंय.
कुटायचं झालेलं आहे आपलं. आता आपण हे भाजीत टाकून घेऊ.
तर मंडळी छान असा पाऊस यायला लागलाय बघा, एकदम छान. आणि पावसाच्या वातावरणामध्ये मस्तपैकी जेवण होणार आहे बघा आपलं, ते बी गावरान रानभाजीचं. आणि इकडं आऊत सुरू आहे पलीकडं, मस्तपैकी पेरणी झालेली आहे, मका पेरली पलीकडं. आणि पावसाचं आगमन झालेलं आहे मंडळी. पाऊस तर पाहिजेच आपल्याला, नाही की नाही? तर हे बघा इकडं तुमच्या वहिनीने छान अशी रेसिपी बनवली,
शेंगदाणे ते टाकलेले इथं. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ.
खमंग वास सुटला बघा एकदम.
ह्या वासावरूनच कळतंय की भाजी किती छान झाली ती.
तर मंडळी तुम्ही पण एक वेळेस अशी खमंग रानभाजी करून खा बरं. मंडळी इंद्रधनुष्य पडलंय बघा, दिसतंय का? हे बघा इंद्रधनुष्य. आता थेंब जे झालेत ना, पाऊस झाला थोडासा, त्याच्यामुळं इकडं इंद्रधनु पडलंय बघा.
बघा छान अशी आपली भाजी झालेली आहे. तर आता भाजी आपण खाली उतरून घेतो. बघा मस्त छान अशी भाजी झालेली, वास पण मस्त आलाय आणि एकदम मोकळी मोकळी अशी भाजी झालेली आहे बघा.
एकदम खमंग अशी भाजी झाली मंडळी. तर आता भाजी झालीच.
आता भाजी सोबत खायला आपल्याला भाकरी करायची आता, तर भाजी आपण साईडला झाकून ठेवून घेऊ. हे बघा आपण बाजरीचं पीठ आणलं होतं, थोडंसं पिशवीत घालून आणलेलं आहे आणि आता हे मी घरूनच चाळून आणलेलं आहे. तर आता आपण हे पीठ मळून घेऊ. पीठ टाकलंय मी, आता ह्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं.
मंडळी शेतात जेवण म्हणलं ना एक नंबरच, आणि भाजी पण रानभाजी बघा. आघाड्याच्या भाजीचे महत्त्व तुम्हाला तर भाजी घेतानाच सांगितलं. कंबरदुखी असेल, सांधेदुखी असेल, एक नंबर रामबाण उपाय बघा. आणि खरं तर आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा ही भाजी खाल्लीच पाहिजे. तुम्ही आजपर्यंत आघाडा हा फक्त देवपूजेसाठी, गणपती बाप्पाच्या पूजेसाठी, महादेवाला वाहण्यासाठी, देवासाठी बघितला असेल इकडं तिकडं, परंतु आघाड्याचं आयुर्वेदिक महत्त्व हे पण खूप आहे आणि ते जाणून घेतलं पाहिजे. तसं बघितलं तर शेतकऱ्याच्या बांधावर उगणारं प्रत्येक गवत हे आयुर्वेदिकच असतं आणि त्याचे खूप फायदे असतात, फक्त ते फायदे आपल्याला माहीत नसतात. तर आघाड्याचे खूप फायदे आहेत. आघाड्याची जर भाजी खाल्ली तर कंबरदुखी राहते, सांधेदुखी राहते, गुडघेदुखी राहते, थकवा कमी होतो. त्यानंतर तुमचे जसं की रक्तवाढीमध्ये मदत होते, श्वास घेण्यासाठी जर त्रास होत असेल तर तो फाय फायदा होतोय. असे अनेक असंख्य फायदे आहेत आघाड्याच्या भाजीचे. तर मंडळी हे फायदे आपल्या सगळ्यांना माहीत असले पाहिजेत आणि आघाड्याची भाजी अवश्य खा. प्रचंड गुणदायी आणि प्रचंड गुणधर्म असलेली आणि अशा कितीतरी आजारावर गुणकारी ठरणारी ही भाजी आहे. आणि खरं तर हे एक निसर्गाचं वरदान आहे आपल्यासाठी. तर हे सगळं आपण जोपासलं पाहिजे आणि ज्या जुन्या आपल्या आजी पंजोबांनी ज्या भाज्या खाल्लेल्या आहेत रानभाज्या, त्या भाज्या मंडळी खाल्ल्या पाहिजे. खरंच त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे, प्रचंड ताकद आहे. आपल्याला एवढी ताकद मिळते ह्या भाज्यांपासून, रानभाज्यांपासून, तर त्याचा आपण विचार पण करू शकत नाही. तर आज आपण त्यामुळंच आघाड्याची भाजी बनवलेली आणि सोबत बाजरीची सुंदर अशी भाकर खायला भेटणार आहे. सगळं शेतामध्ये, बाजूलाच पेरणी चालू आहे, शेतात आवतं चालू आहेत, कैची सरकी लागवड चालू आहे, पेरणी चालू आहे. आणि अशा वातावरणामध्ये मस्त पावसाच्या वातावरणात, गार अशा वातावरणामध्ये गरमागरम बाजरीची भाकर आणि त्यासोबत गरम गरम आघाड्याची भाजी.
एकदम छान अशी भाकर भाजली बघा. मंडळी, भाकरी झालेल्या आहेत, भाजी रेडी आहे आणि आता घ्यायचा आहे आस्वाद बघा छान पैकी. आणि आमच्या वहिनी बी आल्यात आता नेमकं जेवायच्या टायमाला.
भाजी घेतली मी, भाकर मोडून घ्यायची.
मंडळी या जेवायला, छान अशी रेसिपी झालेली आहे बघा. हे बघा गरमागरम बाजरीची भाकरी आणि आयुर्वेदिक आघाड्याची भाजी बघा टेस्ट. आणि वहिनी पण आल्यात शेवट जेवायच्या टायमाला. तांदूळची भाजी असते ना, सेम तशी टेस्ट आहे, थोडासा फरक असेल पण तेच तशी चव आहे.
खायला पण एकदम मस्त झाली, मिठाला चवीला एकदम छान झाली आणि तिखट पण एकदम चरचरीत झालेलं आहे. तुम्ही पण अशी आगाड्याची भाजी करून बघा आणि भाजी कशी लागते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, शेतामध्ये आपल्या आसपास एवढ्या भाज्या असतात ना, रानभाज्या, ह्या भाज्या जर खाल्ल्या ना तर आपलं आयुष्य तर वाढणच, पण खूप ताकद मिळते यापासून. आणि दुसरी गोष्ट, आपले पैसे पण खूप वाचतील. बाजारातली कोणतीच भाजी आणायची गरज नाही, कोणतीच भाजी विकत घ्यायची गरज नाही. अशा भाज्या आपल्या शेतामध्ये असतात. तर आजची आघाड्याची भाजी एकदम छान झालेली आहे आणि हाडं बळकट करणारी भाजी आहे. कंबरदुखी, गुडघेदुखी ह्या सगळ्या गोष्टी बंद करणारी भाजी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा.